नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MASTER of Maths या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण अंगणवाडी परीक्षेसाठी काही महत्त्वाचे मॅथचे क्वेश्चन या ठिकाणी बघणार आहोत. आजचा आपला पार्ट हा 9 आहे, ठीक आहे. याच्या आधी आपण आजचा पार्ट 10 आहे, ओके. याच्या आधी आपण 9 पार्ट बघितलेले आहेत, ठीक आहे. तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. बघा, या ठिकाणी वर्ण क्रमांकावर आधारित दिलेल्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी काय यायला हवे. बघा, या ठिकाणी तुम्ही काय करा, प्रत्येकाला नंबर देऊन बघा. डीचा नंबर आहे 4, एलचा 12, टीचा 20, बीचा आहे 2, जेचा आहे 10, ठीक आहे. बघा, यामधला फरक आहे 8चा, यामध्ये फरक आहे 8चा, ठीक आहे. आता सेम बघा, या दोन्हीमध्ये फरक आहे 8चा. आता या दोन्हीमध्ये पण फरक 8चा यायला पाहिजे. मग 10 आणि 8 18, आणि 18 नंबरला काय आहे आर, ठीक आहे. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, द्या मालिकेत सर्व अक्षरे वगळली तर उजवीकडील 6व्या स्थानी काय येईल. सर्व अक्षरे वगळायची आहेत, ठीक आहे. बघा, 6व्या स्थानी काय येतं, 1 2 3 4, आपल्याला अक्षर वगळायची ना, सॉरी, 1 सी कटला 2 3, 3च्या नंतर 4, 4च्या नंतर 5 आणि 5च्या नंतर बघा 6, कारण जे काय अल्फाबेट आहेत का ते स्वर्ण काढून टाकायचे आहेत. मग 6 नंबरला काय येईल, डॉलर येईल, ठीक आहे. बघूयात पुढचा प्रश्न. पायलने 5.5 लिटर संत्र्याचा रस खरेदी केला. तिने आणि तिच्या मैत्रिणीने 3 लिटर 925 ml पिला, तर तिच्याकडे शिल्लक किती राहिला. बघा, 5.5 म्हणजे किती झाले हे, 550 मधून तुम्ही 3 925 वजा करा, किती येणार आहे, 1 लिटर, 1 लिटर आणि 575 ml. पर्याय क्रमांक 1. बघूयात पुढचा प्रश्न. सरळ व्याजाच्या वार्षिक 10% दराने रक्कम किती कालावधीत दुप्पट होईल. दुप्पट, दुप्पट म्हणजे काय, 200, या 200 म्हणून नेहमीसाठी 100 वजा करायचे, येणार 100. 100ला जे काय टक्के दिला किंवा जो वर्ष दिले त्यांना भाग द्यायचा, इथं दर दिलाय म्हणून या 10ने भागा, 0 0 कट, 10 वर्ष. पर्याय क्रमांक 3. बघूयात पुढचा प्रश्न.
बघा, हा थोडा IMP question आहे. एक टाकी एक समान प्रवाह असलेल्या 3 तोट्यापैकी भरली जाते. पहिल्या 2 तोट्याचा एकाच वेळी उघडल्यानंतर त्यांना टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ फक्त तिसऱ्या तोटीला उघडल्यावर टाकी भरण्या इतका वेळ लागतो. तर टाकीला भरण्यासाठी तोटीला वेळ पहिल्या तोटीपेक्षा 5 तास जास्त आणि तिसऱ्या तोटीपेक्षा 5 तास कमी, तर पहिल्या तोटीला किती वेळ लागेल? बघा, A B C समजा असे 3 आहेत आणि आपल्याला पहिला विचारले, मग आपण काय करूयात, पहिल्याला आपण 15 पकडूयात. ठीक आहे. आता बघा, दुसऱ्या तोटीला पहिल्यापेक्षा 5 तास कमी, पहिल्यापेक्षा 5 तास कमी म्हणजे किती, 10. आणि तिसऱ्या तोटीपेक्षा 4 तास जास्त, 4 तास जास्त म्हणजेच 6, 4 तास जास्त होतात. आता बघा, ते काय म्हणतं, पहिल्या 2 तोट्यांना ए आणि बी ना उघडल्यानंतर लागणारा वेळ तिसऱ्या टाकी इतका आहे. बघा, मग आपण यांचा LCM घेऊयात. LCM किती येणार, 60. ठीक आहे, 15 चोक 60, 10 सख 60 आणि साइन 10 60. बघा, 6 आणि 4 10, म्हणजे पहिल्या दोघांना तिसऱ्या इतका लागतो, बरोबर. मग पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य असेल. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, P Q O R N, ठीक आहे. नंतर बघा 1 3 5 7 9, म्हणजेच काय, याच्यामध्ये दोनचा मूळ संख्या, सॉरी मूळ संख्याचा नाही आहे, 1 3 5 7 2 2चा फरक आहे. ठीक आहे, N 9, हे कटलं, हे कटलं. आता इथं बघा काय येणार, P येणार किंवा S येणार. Q O R, आरच्या नंतर N आणि एनच्या नंतर काय येईल, S येईल. ठीक आहे, पर्याय क्रमांक 2. सोपे प्रश्न असतात हे. ठीक आहे, आपण थोडं मॅथच्या क्वेश्चनवरती जास्त फोकस करूयात. बघा पुढचा प्रश्न, प्रियलच्या आईने 8 लिटर 785 ml custard बनवले. क्रस्टर्डचे 35 व्यक्तीमध्ये समान वाटप केले तर प्रत्येक व्यक्तीला किती क्रस्टर्ड देण्यात येईल? बघा, 8 785 छेदस्थानी 35, याने फक्त तुम्हाला भाग द्यायचा आहे, उत्तर येणार 251, पर्याय क्रमांक 1. बघूयात पुढचा प्रश्न. एक अप्रामाणिक दुकानदार आपला माल मूळ किमतीत विकायचे असले दाखवतो, परंतु खोटे वजन वापरतो, ज्यावर त्याला 984 ग्रॅम लिहिलेले असते. 984, परंतु प्रत्यक्षात त्याचे वजन त्याच्याहून खूपच कमी आहे. हे खोटे वजन वापरून दुकानदाराला 23% नफा होतो. बघा, याच्यावर त्याला 23% नफा होतो, म्हणजेच काय 123, 100 प्लस 23, तर वास्तविक वजन किती, म्हणजेच काय मूळ वजन किती टक्के, तर इथे 100% बरोबर किती, 100 गुणिले किंवा डायरेक्ट असं करा 23 8 984, 8 गुणिले 100 800. बघूयात पुढचा प्रश्न.
क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय असं विचारलेलं आहे. बघा प्रत्येकामध्ये 8 8चा फरक आहे. ठीक आहे, 33 मायनस 8 25. बघूयात पुढचा प्रश्न. याचा अर्थ गुणाकार, ठीक आहे, म्हणजे 42 गुणिले 4, डीचा अर्थ प्लस 12, सी म्हणजे वजा 93 आणि बी म्हणजे भागाकार 3. पहिले भागाकार करून घ्या. 3 त्रिक 9, 3 1 3 वजा 12 प्लस 4 आणि गुणिले 42. आता गुणाकार करा, 4 2 8, 4 चौक 16 प्लस 12 वजा 31, यांची बेरीज करा. ठीक आहे, बघा 8 आणि 2 10, हातचाला 1, 6 आणि 1 6 7 8 आणि 2, ठीक आहे, 280 सॉरी 180 आणि वजा 31. आता वजा जर 31 केलं तर किती राहणार आहे? 149. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. इंग्रजी वर्णमालेतील एफ बी, बघा काही 2 ने फरक आहे, काही 3 ने फरक आहे. ठीक आहे, मग याचा जर तुम्ही व्यवस्थित विचार केला तर याचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 4. या क्वेश्चनवर जास्त आपण वेळ वाया न घालवला ठीक आहे, त्यामुळे मॅथच्या क्वेश्चनवरती आपण थोडं जास्त फोकस करूयात. ओके, बघूयात पुढचा प्रश्न. बघा हा प्रश्न थोडा महत्त्वाचा आहे. काय म्हणतो प्रश्न? एक अप्रामाणिक दुकानदार 23 किलो प्रति दराने एक वस्तू विकत घेतो ज्याची किंमत 25 रुपये किलो आहे. चुकीचा मार्ग वापरतो म्हणजेच 1 किलो ऐवजी 600 ग्रॅम देतो, तर त्याला नफ्याची किंवा तोट्याची टक्केवारी किती? बघा 23 आणि 25. ठीक आहे, 23च्या ऐवजी 1 किलो ऐवजी म्हणजे 600, 1 किलो म्हणजे किती? 1000 ग्रॅम आणि 600 ग्रॅम. ठीक आहे, आता या दोघांचा गुणाकार करा, या दोघांचा गुणाकार करा, किंवा डायरेक्ट तुम्ही हे कट केले तरी चालते. नंतर रेशो घ्या, 3 आणि इथे 5, 23 पंचे 115, 25 त्रिक 75. बघा खरेदी किमतीवरती, खरेदी किंमत 75, याच्यावरती किती त्याला नफा होतो? 115, 115मधून 75 गेले किती? 40 आणि गुणिले किती? 100. 25 चोक 100, 25 त्रिक 75, 40 गुणिले 4 160, 160 छेदस्थानी 3 म्हणजेच काय? 53.3% नफा. बघा नफा होतो. ओके, 115 म्हणजे 75ची वस्तू 115ला विकतो. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न.
बघा चोर पोलीसचा प्रश्न, आता वारंवार क्वेश्चन रिपीट झाला हा. चोर आणि पोलीसमधला फरक घ्यायचा. 5 - 4 1, 1ची व्हॅल्यू आपल्याला 100 दिली. कशाचं विचारलं? चोराचं. चोर बरोबर किती? 4, तर 4 बरोबर किती? 400. तोंडी करण्यासारखे प्रश्न आहेत. ओके, बघूयात पुढचा प्रश्न. बघा हा पण क्वेश्चन तुम्ही करून घ्या, ठीक आहे. सेम त्याच लेवलचा क्वेश्चन आहे हा पण. बघा हा एक प्रश्न, वेगळा गट आपल्याला ओळखायचा आहे. वर खाली म्हणजेच अपोजिट आहेत. सावकाश आणि जलद हे पण अपोजिट आहेत. उदय आणि अस्त म्हणजे उदय सुरुवात आणि अस्त म्हणजे शेवट. पण महासागर आणि खोल हे अपोजिट नाहीत, म्हणून ऑड काय येणार आहे? पर्याय क्रमांक 1. सिलोलिझमवरती विचारलाय, सर्व दरवाजे खिडक्या आहेत. सर्व दरवाजे हे काय आहेत? खिडक्या आहेत. खिडकी, काही खिडक्या ग्रिल आहेत, काही खिडक्या ह्या ग्रिल आहेत, ठीक आहे. काही बघा, काही ग्रिल दरवाजे आहेत, काही ग्रिल दरवाजे आहेत का? नाही. असू शकतात, शक्यता आहे, पण आहेत का नाही, म्हणजे हे रॉंग येणार आहे. सर्व दरवाजे ग्रिल आहेत, सर्व दरवाजे ग्रिल आहेत का नाही? काही पण नाही, मग सर्वचा काही विषयच येत नाही. पर्याय क्रमांक 1 आणि 2 एकही तर्कसंगत नाही. बघा पुढचा प्रश्न. बघा पहिले ब्रॅकेट सॉल्व करा. 8 आणि 4 12, 12 - 2 10 गुणिले 17 - 12 5, 10 5 50 करा, गुणिले यांची वजाबाकी किती येणार आहे? 79. ठीक आहे, 411. दिलेली मालिका तर्कदृष्ट्या पूर्ण होण्यासाठी प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता पर्याय येईल? बघा 5 आणि 8 मध्ये कितीचा फरक आहे? 3चा. 8 आणि 13 मध्ये 5चा, नंतर बघा 7चा, नंतर 9चा, नंतर येणार आहे 11. म्हणजे काय, 2 2चा फरक आहे. 29 + 11 40. पर्याय क्रमांक 1. बघा हा एक क्वेश्चन खूप महत्त्वाचा आहे. ओके, एक पोलीस 200 मीटर अंतरावर एक चोर दिसतो. बघा समजा हे अंतर आहे, हे मीटर 200 मीटर, ठीक आहे. पोलीस त्याचा पाठलाग करतो, चोराने यांचं, ठीक आहे. हा चोर बरोबर 10 आणि पोलीस बरोबर आहे 11 किलोमीटर, ठीक आहे. 6 मिनिटानंतर त्यांच्यातील अंतर किती मीटरमध्ये सांगायचं. बघा मीटरमध्ये सांगायचं असल्यानं आपल्याला याला 60ने भागावं लागेल, म्हणजे काय 6 1 6, साइन 10 60, एक छेदस्थानी 10. आता आपण प्रत्येकाचा एक छेदस्थानी 10ने करून बघूयात. बघा चोराचा किती आहे 10 गुणिले एक छेदस्थानी 10, हे किती येणार आहे 1. पोलिसाचा किती आहे 11 गुणिले 1.10 म्हणजेच काय 1.1.
किलोमीटर किलोमीटर यांचं मीटरमध्ये कन्वर्ट करा, म्हणजेच किती 1000 मीटर आणि इकडे 1100 मीटर. ठीक आहे. आता बघा 6 मिनिटानंतर बोलतोय, बरोबर. मग बघायला सांगा, इथून जर का चोर निघाला, ओके, तर इथं आल्यानंतर किती येणार आहे ते 1000 मीटर. का? कारण चोराचं आहे. हे अंतर किती आहे 1000 मीटर. कुठपर्यंत? इथपर्यंत. ठीक आहे. आता नंतर पोलीस येणार, मग पोलीस जर इथून सुरुवात केली तर 1100 कुठपर्यंत पळणार? फॉर एक्झाम्पल इथपर्यंत पळणार. ठीक आहे, हे किती 1100. मग 6 मिनिटानंतर त्यांच्यामधला फरक किती असणार आहे? 1000 वजा 1100 100. पर्याय क्रमांक 4. बघूयात पुढचा प्रश्न. काही लॅपटॉप झाडे आहेत, काही लॅपटॉप झाडे आहेत, एकही झाड घर नाही, एकही झाड घर नाही. घर, घर म्हणजे आपण याला जी म्हणूयात. ठीक आहे. बघा काही घरे लॅपटॉप आहेत, काही घरे लॅपटॉप आहेत, शक्यता आहे पण आहेत का नाही. सर्व घरे लॅपटॉप आहेत, सर्व घरे लॅपटॉप आहे, याचा पण काही संबंध नाही, म्हणजे दोन्ही पण चुकीचे आहेत. बघूयात पुढचा प्रश्न. 22 नंबरचा प्रश्न. ए हा 16 दिवसात करतो, बी हा 12 दिवसात करतो, ठीक आहे, आणि सीच्या मदतीने 4 दिवस लागतात. बघा सीच्या मदतीने 4 दिवस, यांचा आपण LCM घेऊयात. 48, 16 त्रिक 48, 12 चौक 48, 4 1 4, 4 2 8. ठीक आहे. आता बघा तर सी एकटा किती दिवसात करेल? ठीक आहे, सीला एकट्यालाच करायचं आहे, मग आपण काय करूयात, सीचं पहिले काम काढून घेऊयात. बघा 3 आणि 4 7. ठीक आहे. आता 7 या दोघांचा आहे, मग हे जर का आपण 12 मधून वजा केलं तर सीचं काम भेटणार आहे. मग 12 मायनस 7 5, हे कोणाचं आहे? सीचं. मग सीला किती दिवस लागतील? टोटल वर्क 48, 48 छेदस्थानी 5, 5 1 5, 5 9 45, राहिले 3, 9.3 छेदस्थानी 5. पर्याय क्रमांक 2. बघा व्यवस्थित करा, फक्त लक्ष पाहिजे, प्रश्न सोपे आहेत. ठीक आहे. ए आणि बी यांच्या 2 तुकडे आहेत, अनुक्रमे 36 आणि 44. ठीक आहे. बघा ए बरोबर 36, बी बरोबर 44. आता एवढं तर कळायला पाहिजे कोणतं कशाचं आहे. ए तुकडीचे सरासरी वजन 40. ठीक आहे, एचं सरासरी वजन 40 आणि बीचं 35. तर संपूर्ण वर्गाची, संपूर्ण वर्ग म्हणजे किती? 36 आणि 40 किती होणार आहे? 80. 80च ना, बरोबर.
तर आपण यांचा काढून घेऊयात आता. हा 0 ॲज it is ठेवा. 36 चौक बघा, 36 दोन्ही 72, 72चे डबल 144 म्हणजे 1440. पाडा तयार करता आला पाहिजे. ठीक आहे, बघा 35 चौक 35 दोन्ही 70 आणि 70चे डबल 140, 0 हातचे आले 14. 35 चौक 140, 140 50, 50 आणि ते 4 154. संपूर्ण काढायची म्हणजे दोघांची बेरीज करावं लागेल. 0 8 9 आणि 2, 2980 छेदस्थानी 80, 0 0 कट, 8 ट्रिक 24, राहिले किती 5 राहिले, 8 7 56, राहिले किती 2. बघा भाग जात नाही, इथं आला पॉईंट, इथं आला 0, 8 1 8, 8 2 16, राहिले 4, 8 45 म्हणजे 37.25. पर्याय क्रमांक 4. बघूयात पुढचा प्रश्न. बघा सोपा प्रश्न आहे, गटात न बसणारा, पर्याय क्रमांक 4 आहे. ठीक आहे, हा एक बघूयात 25 नंबरचा शेवटचा. एक वार्षिक गणनेनुसार चक्रवाढ व्याजाच्या 5% दराने, बघा 5%, 5% म्हणजे काय, 1 छेदस्थानी 20. ठीक आहे, तर चक्रवाढ व्याज 358.75 होण्यासाठी किती कालावधी लागतो? फॉर एक्झाम्पल मला लागतं 24 महिने. 24 महिने म्हणजे काय, 2 वर्ष. मी काय करतो, 1 छेदस्थानी 20 आलं म्हणजे काय, 20ची किंमत 21 झाली, एका वर्षासाठी झाली, परत दुसऱ्या वर्षासाठी. बघा 400, 441, 400ची व्हॅल्यू दिली किती प्रश्नामध्ये 350, तर एकाची व्हॅल्यू किती, 400 ने 35ला भाग द्या. ठीक आहे, बघा 4 8 32 राहिले किती 3, 4 7 28 राहिले 2, 4 5 20, 8.75, 8.75 याने गुणाकार करा, जो काही गुणाकार येतो त्याच्यामधून ही किंमत वजा करायची. ठीक आहे, किती येणार आहे मग ते 358.75. जर ही मेथड कळत नसेल तर आपल्या पद्धतीने गेलं तरी चालतं. बघा काय करायचं, 5% दर, कालावधी आपण 2 वर्ष म्हणला म्हणजे काय 24 महिने. 5% दर म्हणजे किती, 3500 105 छेदस्थानी 100, 105 छेदस्थानी 100 वजा जी काय व्हॅल्यू येईल त्याच्यामधून हे वजा करा, किती राहणार आहे 358.75. ठीक आहे, कॅल्क्युलेशन करून घ्या. बघा या ठिकाणी आज आपण 25 प्रश्न बघितलेले आहेत. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.